नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दुधनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळेच्या उपशिक्षिका अंजली गुंजोटे निबंध स्पर्धेत जिल्ह्यात प्रथम. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळेच्या उपशिक्षिका अंजली गुंजोटे यांनी निबंध स्पर्धेत जिल्ह्यात प्रम प्रथम क्रमांक पटकावले आहे. जालना येथे शंभर शिक्षक क्लब ऑफ जालनाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त शिक्षकांसाठी राज्यस्तरीय निबंध लेखन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यकर्तृत्वावर सहा विषयांवर निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. अंजली गुंजोटे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक विद्यार्थी या विषयावर निबंध लेखन केले होते. या स्पर्धेत राज्यभरातून एकशे सत्याहत्तर शिक्षकांनी सहभाग घेतला होता. यावेळी राज्यभरातील विभागीय, जिल्हानिहाय प्रथम, द्वितीय, तृतीय अशा स्वरूपाच्या पुरस्कारांचे नियोजन करण्यात आले होते. प्रशस्तीपत्र वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य साहित्यिक एम जी जोशी होते. तर यावेळी प्राचार्य गणेश अग्निहोत्री, कवयित्री भारती हेरकर, प्राचार्य अशोकराव खरात, आर आर जोशी, प्राध्यापक यशवंत सोनवणे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेतील मानकऱ्यांना मानाचा फेटा, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. सोलापूर जिल्हा स्तरावर अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळेच्या उपशिक्षिका अंजली गुंजोटे यांनी प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. हा सन्मान कार्यक्रम जालना येथील जे ई एस महाविद्यालयात पार पडला. कार्यक्रमाचे मुख्य संयोजक समूहाचे अध्यक्ष राजेभाऊ मगर, सचिव दत्तात्रय राऊतवाड, इंगोले, माधवले, केंद्रप्रमुख शटगार, मुख्याध्यापक मधुकर गाडे, शिक्षक श्रीशैल मलगाण, कोरचगाव, बेण्णेसूर, मेहत्रे, पोमू राठोड, गोरखनाथ धोडमनी, हनुमंत कट्टीमनी, सैदाप्पा झळकी, मेहंदीमिया जिडगे, तिम्मण्णा गोटे, करबसप्पा अमाणे, विश्वनाथ कोटनूर, रमेश बनसोडे यांनी अंजली गुंजोटे यांचे अभिनंदन केले आहे. रयत संवादासाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट.